जय हिंद. 1 मिनिट. जय हिंद मित्रांनो. बघा, लक्ष द्या, आज आहे 19 एप्रिल 2025 आणि आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत आपण. आणि तसंच 16, 17, 18 या 3 दिवसाच्या सुद्धा महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर पहा, लक्ष द्या, IICT, Indian Institute of Creative Technology ही मुंबईमध्ये स्थापन होणार आहे. मुंबईमध्ये IICT, हा हे लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. चलो ठीक आहे. पुढचा आहे, फिडे महिला विश्व चॅम्पियनशिप 2025 विजेता कोण ठरली? तर चीनचीच असणारी झू वेनजून ही फिडे महिला विश्व चॅम्पियनशिप 2025ची विजेता ठरली. ठिकाण आहे बघा शांघाय. शांघाय ठिकाणी स्पर्धा झाली होती चीनमधल्या आणि ती पाचव्यांदा इथं फिडे महिला विश्व चॅम्पियनशिप विजेता ठरलेली आहे. चलो, पुढचं आहे तुम्हाला बुद्धिबळ. आता जे फिडेची स्पर्धा होती ही शांघाय ठिकाणी झालेली, तर ही स्पर्धा बुद्धिबळशी संबंधित होती. तर मग बुद्धिबळच्या संदर्भात आपण काही महत्त्वाच्या गोष्टी पाहू. तर त्यामध्ये पहिले ग्रँडमास्टर भारताचे विश्वनाथ आनंद, सर्वात तरुण ग्रँडमास्टर भारताचा आहे डी गुकेश. तर ह्या गोष्टी पण इथं लक्षात ठेवा. चलो ठीक आहे. पुढं T8 भारताचा सर्वात लांब रेल्वे बोगदा हा कुठं? तर उत्तराखंड ठिकाणी. उत्तराखंड राज्यामध्ये T8 हा भारताचा सर्वात लांब रेल्वे बोगदा हा याचं काम सुरू आहे. तर हे लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. आणि सैन्य नेता ब्राईस ओलिगी नगुएमा हे गॅबन या देशाचे राष्ट्रपती बनलेले आहेत. सैन्य नेता ब्राईस ओलिगी नगुएमा गॅबोनचे राष्ट्रपती बनलेले आहेत, हे लक्षात ठेवा. चला ठीक आहे. एक महत्त्वाचं म्हणजे काय बघा, लक्षात द्या, न्यूयॉर्कने 14 एप्रिलला डॉक्टर भीमराव दिवस म्हणून घोषित केलेला आहे. 14 एप्रिल हा डॉक्टर भीमराव दिवस म्हणून घोषित कोणी केला तर असं विचारलं तर त्याचं उत्तर द्यायला पाहिजे न्यूयॉर्क. तर बाबासाहेबाला भारतरत्न कधी मिळालेला होता? तर 1990ला. त्यांचं जन्मठिकाण कुठं आहे? महू, 14 एप्रिल 1891ला. त्यांचे अंतिम संस्कार कुठं झालेले होते? तर चैत्यभूमी मुंबईला. आणि दीक्षा कुठे घेतली धर्माची? तर नागपूरला दीक्षाभूमी. ह्या गोष्टी पण इथं लक्षात ठेवा. तर एक मिनटं, थोडक्यात बघा, लक्ष द्या, हे तुम्हाला आता एवढं कळालं असेल. पुढं महत्त्वाचं आहे की ट्रेनमध्ये म्हणजे जी ट्रेन असते ट्रेनच्या मध्ये ATM लावणारं पहिलं राज्य कोणतं ठरलेलं आहे? तर महाराष्ट्र. पंचवटी एक्सप्रेस आहे मनमाड ते मुंबई, तर या पंचवटी एक्सप्रेसमध्ये मनमाड मुंबई जाते CSTMला म्हणजे छत्रपती शिवाजी टर्मिनसला. तर त्या मार्गावर ही जाणारी एक्सप्रेस पंचवटी, हिच्यामध्ये ATM लावण्यात आलेला आहे. महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरलेलं आहे असा. चलो पुढं पुढं महत्त्वाचं आहे तुम्हाला बँक ऑफ महाराष्ट्र. तर बँक ऑफ महाराष्ट्राची स्थापना झालेली आहे तुम्हाला 16 सप्टेंबर 1935ला आणि मुख्यालय आहे पुण्याला. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा त्या दृष्टीनं. पुढं आहे तुम्हाला 23वे विधी आयोग अध्यक्ष दिनेश महेश्वरी. हा बरोबर ऐकलं तुम्ही, दिनेश महेश्वरी हे 23वे विधी आयोग अध्यक्ष झालेले आहेत. तर या दृष्टीने ही पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा किंवा ठेवायची की बाबा 52वे सरन्यायाधीश कोण आहेत? तर BR Gavai. BR Gavai हे 52वे सरन्यायाधीश आहेत. स्वतंत्र भारत हा पहिला विधी आयोग कधी स्थापन झाला होता? तर 1955ला MC Setalvad हे पहिल्या विधी आयोगाचे अध्यक्ष होते. चलो ठीक आहे. जम्मू काश्मीर डिजिटल ई सेहत ॲप, जम्मू काश्मीर मध्ये डिजिटल ई सेहत ॲप हे सुरू करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री अमर अब्दुल्ला आहेत जम्मू काश्मीरचे. राजधानी जम्मू काश्मीरची श्रीनगर आहे. ही उन्हाळी मानली जाते आणि हिवाळी जर विचारलं तर जम्मू ही राजधानी असते जम्मू काश्मीरची. तर लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा हे जम्मू काश्मीरचे आहेत आणि उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश नुकतेच नियुक्त झाले होते थोड्या दिवसापूर्वी जम्मू काश्मीरचे, तर ते आहेत अरुण पल्ली. ह्या पण गोष्टी लक्षात ठेवा, ह्या महत्त्वाच्या आहेत. ऑनलाईन स्थायी लोक न्यायालय सेवा सुरू करणारं पहिलं राज्य पाहिजे, पहिलं राज्य तर केरळ. ऑनलाईन स्थायी लोक न्यायालय सेवा सुरू करणारं पहिलं राज्य केरळ आहे. तर हे पण लक्षात ठेवा. PM मोदींनी बनारस जे आहे त्या बनारसच्या शहनाई, तबला, मसालेदार भरवा मिरची यांना GI tag दिलेला आहे PM मोदींनी. तर पहिलं GI tag कोणाला मिळालं होतं माहिती आहे का भारतामध्ये पहिले? तर दार्जिलिंगला. दार्जिलिंगलाचा जो चहा आहे पश्चिम बंगालचा, तिथं पहिलं GI tag मिळाला होता. हे पण या दृष्टीनं लक्षात ठेवा मग. तर पहा लक्ष द्या, बाल तस्करी खटल्यास तस्करी खटल्याला एक मर्यादा घालून दिली, एक सीमा. तर किती महिन्याची सीमा सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेली आहे? तर 6 महिन्याची. आणि राज्यघटना कलम हे तस्करीच्या संदर्भातलं कोणतं आहे? तर कलम 23 आहे. हे लक्षात ठेवा. तिथं करेक्शन घ्या. इथं खटल्यास किती महिन्याची सीमा आहे? तर 6 महिन्याची सीमा. हे करेक्शन थोडं राहू द्या. आणि राज्यघटना कलम 23. चलो ठीक आहे. पुढं आता हीट वेव्ह म्हणजे लू वारे, उत्तर भारतामध्ये जे लू वारे तयार होतात त्यालाच हीट वेव्ह म्हणतो आपण. आणि हे हीट वेव्हला म्हणजे लू वाऱ्यांना राज्यविशिष्ट आपदा घोषित करणारं राज्य कोणतं आहे? तर तेलंगणा आहे. मग तेलंगणाची राजधानी हैदराबाद, CM आहे तर रेवंत रेड्डी, राज्यपाल आहे तर राज्यपाल तर याचे तेलंगणाचे कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं आहे एक वेळेस. चलो ठीक आहे. पुढं तर सर्वोच्च न्यायालयाचे 52वे सरन्यायाधीश BR Gavai आहेत. तर कलम सर्वोच्च न्यायालयाच्या संदर्भात कलम बा लक्षात ठेवा 124 ते 147 आणि भाग 5 मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या संदर्भात 124 ते 147 दरम्यान कलम आहेत. आणि पहिले सरन्यायाधीश होते हिरालाल जे कानिया, हे पण या दृष्टीने लक्षात ठेवा. आणि सर्वोच्च न्यायालयाचे आदर्श वाक्य काय आहे? तर येतो धर्म ततो जयः, जिथं जिथं धर्म तिथं तिथं जय असतो असं वा याचा अर्थ होतो. खेलो इंडिया युथ गेम्स 2025 या संदर्भानं लक्षात ठेवायचे. शुभंकर काय होतं तर म्हणजे खेलो इंडिया युथ गेम्स बिहारला होणार आहे तर त्याचं शुभंकर काय असणार आहे? गजसिंहा. गज म्हणजे गज हत्ती आणि सिंहा म्हणजे सिंह. तर गज म्हणजे शक्तीचं प्रतीक आहे, हत्तीच्या सारखी शक्ती, आणि सिंहा म्हणजे सिंहासारखं हे असायला पाहिजे. तर चलो ठीक आहे. तर यजमान बिहार राज्यामध्ये होणार आहे ते. आणि आता या दृष्टीने मग लक्षात ठेवायचं आहे की पाचवे खेलो इंडिया विंटर गेम्स 2025 हे पार पडलेले आहे. तर कुठं? तर यामध्ये भारतीय सेना ही प्रथम आहे आणि ठिकाण जम्मू काश्मीर लडाखमध्ये झाले. त्या पाचवे खेलो इंडिया विंटर गेम्स. पण खेलो इंडिया युथ गेम्स जे अगोदर पाहिले आपण, हे होणार आहे तर बिहारमध्ये पुढा. चलो ठीक आहे. तर पहा लक्ष द्या. अजून एक लक्षात ठेवायचं तुम्हाला की दुसरे खेलो इंडिया पॅरा गेम्स सुद्धा पार पडलेले आहे. तर त्याचं शुभंकर होतं उज्ज्वला आणि अँथम होतं त्याचं खेलेगा खेलेगा मेरा इंडिया, जितेगा जितेगा मेरा इंडिया. या गोष्टी होत्या. प्रथम होतं राज्य याच्यामध्ये, दुसऱ्या खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये हरियाणा. चला, भारताचा पहिला गॅलियम नायट्राईड आधारित सेमीकंडक्टर कुठं स्थापन केला जाणार आहे? छत्तीसगडला स्थापन केला जाणार आहे. तर हे लक्षात ठेवा. भारताचे पूर्ण डिजिटल साक्षर राज्य, पूर्ण डिजिटल साक्षर राज्य कोणतं ठरलं? महत्त्वाचं आहे केरळ. आणि याच दृष्टीनं मग हे पण महत्त्वाचं आहे की भारताचं पहिलं डिजिटल गाव कोणतं ठरलं? तर सांबरकांठा. आणि सांबरकांठा हे गुजरातमध्ये आहे, राज्य गुजरात इथं आहे त्या. चलो, पहिली डिजिटल पंचायत ही पालमपरा पंचायत आहे आणि ही कुठली आहे? केरळची आहे. हे पण लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं आहे बघा, डस्ट लीक युद्ध सराव हा पुण्यामध्ये पार पडलेला आहे. तो कोणत्या देशादरम्यान डस्ट लीक? तर पुण्यामध्ये म्हटल्यानंतर भारत असणार एका साईडनं आणि उझबेकिस्तान आणि भारत यांच्या दरम्यानचा डस्ट लीक युद्ध सराव पुण्यामध्ये पार पडलेला आहे नुकताच. आणि उझबेकिस्तानची राजधानी लक्षात ठेवा ताशकंद. आणि राष्ट्राध्यक्ष मला तुम्ही मुदामून कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे मुदामून. इक्वेडोरचे राष्ट्रपती कोण आहेत? तर डॅनियल नेबोआ. इक्वेडोरचे राष्ट्रपती डॅनियल नोबोआ म्हणून यांची नियुक्ती झालेली आहे आणि राजधानी क्युटा आहे इक्वेडोरची. जंगली प्राण्यांना अधिकार प्रथम देणारा देश जर बोललं तर इक्वेडोर आहे. कळालं का? चलो ठीक आहे. भारतीय भारोत्तोलन महासंघ ॲथलीटचे अध्यक्ष मीराबाई चानू.
मीराबाई चानू ह्या मणिपूरच्या आहेत, बॉक्सिंगच्या खेळाडू आहेत आणि त्यांची भारतीय भारोत्तोलन महासंघाच्या एथलीटच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे, हे लक्षात ठेवा. विश्व कला दिवस हा कधी साजरा म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो तर 15 एप्रिल. मग याच दृष्टीनं जागतिक आरोग्य दिन या एप्रिल महिन्याचा लक्षात ठेवा, तो महत्त्वाचा आहे, तो 7 एप्रिल तो महत्त्वाचा आहे. एक मोहिल चोक्सी हे बेल्जियममध्ये अटक करण्यात आलेलं आहे. तर मोहिल चोक्सी पंजाब नॅशनल बँक आणि याच्यासोबतच आरोपी नीरव मोदी हे आहेत, तर यांना बेल्जियममध्ये अटक करण्यात आले. याच्याबद्दल आपण मागच्याच लेक्चरमध्ये आपण चर्चा केली होती. आणि <clears throat> India's fugitive economic offenders act 2018 हे EDने या संदर्भानं चौकशी जोरानं वेगानं केलेली आहे. तर असो, हे शॉर्टमध्ये वन लायनरमध्ये बघितलं आपण, याचं ॲनालिसिस पुढं करणारच आहोत. तर ठीक आहे, जय हिंद.